सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. माझ्या बरोबर तुम्हाला हा श्लोक म्हणायचा आहे आणि पहिल्या प्रथम मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि याचा मिनिंग पण आपल्याला ऐकून घ्यायचा आहे. आपण नामस्मरण कसं केलं पाहिजे किंवा भगवंताशी आपण एकरूप कसं झालं पाहिजे, भगवान परमात्मा आपल्याला सांगतात. मी एकदा तुम्हाला वाचून दाखवतो, नंतर आपण सगळे वाचूया. ठीक आहे, सगळ्यांना श्रवण करायचं. ओके. युञ्जन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसः शांतिं निर्वाण परमं मत्संस्थामधिगच्छति. The yogi always keeping the mind balance and control attains the peace and abides in me, which culminates in total liberation. मी ज्याचं नाव घेईल त्याने उठायचंय आणि हा श्लोक मला वाचून दाखवायचा आहे. ठीक आहे. ओम बेटा, उठ बेटा.
युञ्जन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसः शान्तिं निर्वाणः परमां मत्संस्थामधिगच्छति। The yogi, always keeping the mind balanced and controlled, attains the peace and abides in me, which culminates in total liberation.
Bunty बेटा, उठ बेटा. तुला वाचता येत ना? ओके, ठीक आहे.
युञ्जन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसः शान्तिं निर्वाणपरमां मत्संस्थामधिगच्छति। The yogi always keeping the mind balanced and control attains the peace and abides in me, which culminates in total liberation.
याच्यामध्ये मी खाली मराठीमध्ये पण तुम्हाला लिहून देतो, म्हणजे या दोन्हीचाही मिनिंग तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. मी एकदा तुम्हाला संस्कृतमध्ये, इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये वाचून दाखवतो, मग आपण सगळे वाचूया. ठीक आहे. युञ्जन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसः शांतिं निर्वाण परमं मत्संस्थामधिगच्छति. The yogi always keeping the mind balance and control attains the peace and abides in me, which culminates in total liberation. मन ताब्यात ठेवलेला योगी अशा प्रकारे आत्म्याला नेहमी मज परमेश्वराच्या स्वरूपाच्या ठिकाणी लावून माझ्यात असणारी परमानंदाची पराकाष्ठा अशी शांती मिळवतो. म्हणजेच भगवान परमात्मा म्हणतात की जो योगी माझ्यामध्ये तन्मन धनाने अतिशय डेडिकेटेड पूर्ण माझ्यामध्ये तल्लीन होतो, माझ्या नामरूपामध्ये एकरूप होतो आणि त्यावेळेस तो माझ्या धामाला प्राप्त होतो. म्हणजे मी त्याची भक्ती स्वीकार करतो. तो भक्त आणि मी वेगळा नाहीये. म्हणजे भगवान परमात्माचं नामस्मरण केल्याच्या नंतर तो भगवान परमात्मा किती दयाळू आहे, किती अ, करुणामय आहे, अ, त्याचं वात्सल्य किती मोठं आहे. भक्ताला त्याचा भाव निर्मळ बघून किंवा त्याची भक्ती बघून तो भगवान परमात्मा कसा धावत येतो, या श्लोकाच्या अर्थाहून आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. आपण सगळे वाचू शकतात? ठीक आहे, आपण सगळे एकदा वाचू. ठीक आहे. युञ्जन्नेवं सदात्मान
योगी नियतमानस शांतिं निर्वाण परमां मत्संस्थामधिगच्छति. The yogi always keeping the mind balance and control attains the peace and abides in me, which culminates in total liberation.
ठीक आहे, कारण की प्रत्येकाला कंपल्सरी आलं पाहिजे वाचण्याचे, लिहिण्याचे आणि हा श्लोक श्रवण करण्याचे, चिंतन करण्याचे आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. सर्वांना रामकृष्ण हरी. जय श्री.